Audio Jungle.
नमस्कार, महाराष्ट्राचा रणसंग्राम या बंधुता न्यूज नेटवर्कच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघाचे महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करू. अ, दादा, तुमचं खूप खूप अ, स्वागत आहे.
नमस्कार.
राजकीय प्रश्नांची सुरुवात करण्या अगोदर अ, तुम्ही शेतकरी कुटुंबातले, नेमकं राजकारणाकडे तुम्ही कसे वळला?
गेले तीस वर्ष झालं मला समाजकारणाचं पहिल्यापासून वेड आहे. त्यामध्ये मी लहानपणापासून मी शेतकरी समाजात वावरलो आहे. माझे वडील आनंदा तायप्पा सातपुते हे मिरज जनावर बाजाराचे संस्थापक आहेत आणि त्यावेळेस ते छोट्यातून त्यांनी ते वसंतदादांच्याबरोबर त्यांनी काम केलं आणि ते बघत होतो आणि मला आवड होती. त्यानिमित्त मी कॉलेज लाईफमध्ये पण मी सी आर वगैरे होतो, काम केलं. तर तसंच मी स्पोर्ट्समॅन होतो, तेक्वांडो कराटेमध्ये ते काम करत घेत गेलो. त्यानंतर समाजात काम करत गेलो. त्यानंतर मी आर पी I Athawale साहेबांच्याबरोबर मी भरपूर वेळ चळवळीचं काम केलं. जवळजवळ सहा वर्ष मी तिथं काम केलं आणि हे सगळं बघत असताना परत मला शिवसेनेने संधी दिली उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यावेळेस, आणि असंच माझा प्रवाह चालू झाला. आणि दोन हजार चौदाला अचानक मला पंधरा दिवसात पक्षाने बोलवून मला घेतलं आणि त्यावेळेस दोन हजार चौदाला विधानसभेची मला तिकीट दिलं आणि त्यावेळेस मला इतका उत्साह होता मिरजमध्ये, जनतेनं अक्षरशः त्यावेळेस सर्व मिरजेतल्या जनतेनं त्यावेळेस हातात माझी म्हणजे विनिंगची सीट आणण्यासाठी प्रयत्न केले. त्याबद्दल मी मिरजकर सर्व जनतांचे आभारी आहे. आणि असाच प्रकारे, कारण त्याच्या आधी दोन हजार नऊला असो किंवा दोन हजार चारला बजरंग पाटील भाऊ जे होते ते मिरज मतदारसंघामध्ये काम करत होते आणि बाळासाहेब ठाकरे साहेब वारल्यामुळं दोन हजार चौदाला मला वाटलं होतं की मिरज मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे आणि मला इथली जनता जनार्दन मला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आणि तिने केलं.
आता या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज अ, इच्छुक उमेदवार होते, काँग्रेस, राष्ट्रवादी. मात्र एवढे दिग्गज उमेदवार असताना, इच्छुक असताना सुद्धा अ, तुम्हाला उमेदवारी मिळाली. एक सर्वसामान्य किंवा निष्ठावंत कार्यकर्ता अशी इमेज असल्यामुळं किंवा का नेमकं उमेदवारी मिळण्यामागचं?
कारण मी गेली तीस वर्ष काम करत्याला हे सगळं बघून आणि शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या पक्षाचं मी एकनिष्ठेनं काम करत होतो, एक शिवसैनिक म्हणून काम केलं. त्याची दखल घेऊन पक्षाची उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी माझ्यावर ही जबाबदारी दिली आणि त्यांनी मला एक तिकीट देऊन माझ्यावर मोठं हे पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी कुटुंबाला दिलेलं एक मोठं मॅसेज गेला. त्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा पाटील साहेब असतील, ह्यांनी पण माझी जबाबदारी घेतली. कारण माझा लहान भाऊ बसवेश्वर भैया सातपुते हे पण काँग्रेसमध्ये नगरसेवक आहेत, परत ती स्थायी समिती सभापती होते, त्यांच्यावर पण भरोसा आहे सर्व जनतेचा आणि नेतेगणांचा. त्यांनी पण तो विश्वास ठेवून सर्व युती महायुतीतले सर्व घटक पक्ष पण बाकीचे सर्व एकत्र येऊन त्यांनी मला हे तिकीट दिलं, त्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. कारण एक सर्वसामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील, व्यापारी कुटुंबातील आणि स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळं जनता जनार्दन पण माझ्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवून आहे आणि यांनी पण विश्वास ठेवला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
आता तुम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे, तुम्ही मतदारांच्याकडे जाताना कोणते मुद्दे घेऊन मतदारांच्या समोर पुढे जातात किंवा नेमकं तुमची भूमिका काय आहे?
मिरजमध्ये गेली पंधरा वर्ष बघितलं तर मिरजेची काही विकास झालेला नाही आहे. कारण मिरज ही आरोग्य पंढरी होती. आरोग्य पंढरी असताना मिरज हम हे सुद्धा काही झालेलं नाही. कारण मिरजेची इतकी दुरवस्था या पंधरा वर्षात खराब झाली की अक्षरशः मिरजमध्ये कर्नाटकमधनं सगळे लोक येत होते, बाहेरगावचे सगळे खेड्यापाड्यातले लोक येत होते, पण एंट्रन्सलाच रस्ते बिस्ते खराब असल्यामुळं, धूळ असल्यामुळं आणि इथं लोकांना येऊ वाटत नव्हतं. कारण का की जे मिरजेचं वॉलनेस हॉस्पिटल आहे ते अक्षरशः या पंधरा वर्षात बंद झालं आणि मिरज ही आरोग्य पंढरीचं नष्ट झाल्यासारखं वाटायला लागलं आहे. कारण तिथं साडेसहाशे कामगार होते, ते डॉक्टर्स काम नर्स असू देत, सगळे असू देत, ते बेरोजगार झाले. आणि त्यामुळं इथं मिरजमध्ये येणारे दुसरेसुद्धा लोकं बाहेर गेले, ज्यात करून डॉक्टर कमी झाले, डॉक्टरांचा व्यवसाय कमी झाला, मेडिकल दुकानदारांचा व्यवसाय कमी झाला, हॉटेलवाल्यांचा व्यवसाय कमी झाला, रिक्षावाल्यांचा व्यवसाय कमी झाला, जेणेकरून ह्या गोष्टीवर लोकांचं अवलंबन होतं, त्यांचा स सगळ्यांचा रोजगार कमी झाला. त्यामुळे मिरजेत काही एवढी ह्या विषयावर प्रगती झालेली पंधरा वर्षात नाही आहे.
तुम्ही तर एवढ्या समस्या सांगताय, मात्र विद्यमान पालकमंत्र्यांनी वारंवार दावा केला जातो की कोट्यवधी रुपयाचा निधी आणला, ते असतील किंवा त्यांचे समर्थक असतील, मग विकास झाला नाही का?
विकास हे रस्ता केला म्हणजे आणि मंदिर बांधलं म्हणजे विकास झाला असं नाही आहे. तुम्ही कोणचा भरीव प्रोजेक्ट आणला ते सांगा आणि त्याबद्दल बोला. ही काय गव्हर्मेंटचे फंड्स येतात, वापरतात, हा विषय झाला. तुम्ही जसं काय नवीन काय उभं केलं का उपक्रम, जसं वसंतदादा पाटील साहेबांनी साखर कारखाने उभे केले, मनोज बाबांचे वडील मोहनराव शिंदे साहेबांनी साखर कारखाना उभा केला, शेतकऱ्यांना वसंतदादा पाटील साहेबांनी आणि विठ्ठलदाजी पाटील साहेबांनी त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एकोणीसशे पंच्याण्णवचं सरकार असताना इथं म्हैसाळ योजना आणली आणि शेतकऱ्यांना जे पूर्व भागातल्यांना पाणी दिलं आणि त्या पाण्याच्या जीवावर आज शेतकरी तिथं सुख सुखकारी झाला आणि त्याच्या आधारातून लोकांना रोजगार मिळाला, जेणेकरून ऊस उत्पादक झाला मोठा, बागांचा उत्पादक झाला मोठा आणि त्यावरनं लोकांना रोजगार मिळाला, जेणेकरून त्या लोकांना हाताला काम मिळालं आहे. असं काय तुम्ही भरीव कुठलं काही कुठली संस्था काढली किंवा काय शेतकऱ्यांसाठी काय आणलं, काय युवकांसाठी काय आणलं, काय व्यापाऱ्यांसाठी काय आणलं, का सर्व जनतेसाठी कुठलं काय आणलं, असं भरीव कामगिरी सांगा ना.
दुसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाआघाडी अशी थेट निवडणूक होणार होती, मात्र वंचितने या ठिकाणी उमेदवार उभा केल्यामुळं कुठंतरी तिरंगी निवडणूक होते असं वाटतंय का, किंवा वंचितचं आव्हान तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं काही नाही आहे. फक्त आता महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिला आहे आणि सर्व जे उमेदवार होते त्यांनी पण पाठिंबा दिला आहे, त्यांचे पण मी धन्यवाद व्यक्त करतो. कारण इतकी मोठी विश्वास ठेवून आणि त्यांनी पण माझ्या मागं राहून त्यांनी मला विश्वास दिला, त्याबद्दल त्यांचे पण सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. कारण कसं आहे, ताकद ही मिरजमध्ये कसं आहे, जे खाजा शमना मिरासाहेब आहेत दर्गा, ह्या दर्ग्यावर सगळं बऱ्यापैकी मिरजेतलं राजकारण ठरतं आहे आणि त्यांचा विश्वास आहे माझ्यावर सर्व लोकांचा. आणि वंचितचा विषय राहिला, त्यांनी पण आपल्याला जे काही लावलं आहे असं, पण त्यांनी पण वाटतं आहे जेणेकरून आर पी आयमध्ये मी पूर्वीपासून काम केल्यामुळे त्यांनी पण मला सर्वजण सहकार्य करणार ही मला खात्री आहे.
एकंदरीत बघता एक आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तुमचा काय अजेंडा राहणार किंवा कोणते मुद्दे तुम्हाला वाटते की या मतदारसंघात तुमच्या माध्यमातून सोडले जावे की जेणेकरून लोकांनी आता तुम्हाला मतदान करावं?
मिरजेतले मी इथलं स्थानिक असल्यामुळं, भूमिपुत्र असल्यामुळं काय आणि इथं लोकांचा मी हक्काचा माणूस होणार आहे, त्यासाठी मला पण काय तर करायचं आहे. करायचं म्हणजे मला लहानपणापासून माहीत आहे मिरजेत काय काय विषय आहे. एक तर भाजी मार्केट हा विषय इतका मोठा आहे ते आजपर्यंत यांना कोणाला सुटला नाही आहे. पण एकशे एक टक्के सांगतो, आपण प्रामाणिकपणे भाजी मार्केट सोडवण्याचा पहिला प्रयत्न करेल. जे मिरजमध्ये मेडिकल आरोग्य पंढरी आहे मिरज हम, ते आपण सुरू करू. वॉर्नेस हॉस्पिटलसाठी चर्चा करून सुरू करण्यासाठी मी एकशे एक टक्के प्रयत्न करणार, कारण माझे तिथं दोन वेळा जीव वाचलेत. माझा ॲक्सिडेंट पण झाला होता आणि करोनाच्या काळात पण मला तिथे मला जीवदान मिळालं आहे, त्यामुळं तिथं लो लोकांना रोजगार मिळाला आणि परत गतवैभव मिळेल मिरजला आरोग्य पंढरीचं, त्यासाठी मी प्रयत्न करेल. मिरजमध्ये जे जंक्शन आहे, जंक्शन असूनसुद्धा तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला रोजगार इथल्या लोकांना मिळालेला नाही आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात काय करता येईल सर्व इथल्या मिरजकर नागरिकांना धरून तो विषय मोठ्या प्रमाणात हाताळला जाईल. युवकांसाठी रोजगार आणण्यासाठी मी प्रयत्न करेल. व्यापाऱ्यांसाठी चांगला इथं उद्योग वाढावा जंक्शनच्या आधारे तो प्रयत्न करेल. भरपूर विषय आहे, त्यासाठी संधी मिळाली मला दिला सर्वजण जनतेने, मिरजकर जनता आणि मला देणारच ही खात्री आहे. आणि यांच्यासाठी मी काम करायला वाहून घ्यायसाठी मी तयार आहे, कारण शेतकऱ्यांसाठी मी गेली पंधरा वर्ष झाले मिरज ग्रुप सोसायटीच्या माध्यमातून मी काम करतो आहे. आता मी चेअरमन आहे. भरपूर शेतकरी आहेत मिरजेतले आणि मला आवड आहे शेतीमध्ये, कारण स्वतः माझी आई शेती बघत होती, लहानपणापासून मी ते बघतोय.
म्हणून मला आवड आहे काम करायची आणि काम करायची संधी मिळाली. मी खरोखर प्रामाणिकपणे सांगतो सर्व लोकांना, जनतेला आणि मेन मेन इथले जे काही सर्व नेते म्हण आहेत त्यांना विश्वासात घेऊन मी खरोखर काम करणार.
अ, खूप खूप धन्यवाद तुम्ही आपल्या आमच्या कार्यक्रमात आल्याबद्दल.
हा बस.
मिरज हा महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असणारा तालुका आहे. या ठिकाणी जंक्शन आहे, आरोग्य पंढरी आहे, तंतुवाद्य निर्मिती या ठिकाणी होते. मिरज हे देश विदेशात प्रसिद्ध आहे. अशा ह्या महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाआघाडी विरुद्ध महायुती आणि वंचित अशी लढाई होते आणि आत्ताच आपण बघितलं आहे की महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. आज आपण इथेच थांबतोय, पुढच्या भागात भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.